तळ्याचीवाडी. पेरणी हंगामाला सुरुवात झाल्याने शेतकऱ्यांची लगबग वाढली असून त्यांना आधार देण्यासाठी कृषी विभागाने तळ्याचीवाडी गावात बियाणांचे वाटप सुरू केले आहे. कंधार तालुका कृषी अधिकारी कार्यालयाच्या वतीने हे वाटप करण्यात आले. यावेळी सोयाबीन, बाजरी, तूर, मूग, उडीद अशा खरीप हंगामातील पिकांची निवडक बियाणे शेतकऱ्यांना वितरित करण्यात आली. स्थानिक कृषी सहाय्यकांच्या उपस्थितीत लाभार्थी शेतकऱ्यांची नोंद घेऊन हे बियाणे वाटप झाले. या उपक्रमामुळे शेतकऱ्यांना दर्जेदार बियाणे सहज उपलब्ध होत असल्याने समाधान व्यक्त केले जात आहे. कृषी विभागाने योग्य प्रमाणात बियाण्यांचा साठा करून ठेवला असून अजूनही नोंदणी न केलेल्या शेतकऱ्यांनी लवकरात लवकर नजीकच्या कृषी केंद्राशी संपर्क साधावा, असे आवाहन करण्यात आले आहे.